नांदेड शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने सोनखेड येथे शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव बोंढारकर यांच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास आमदार बालाजीराव कल्याणकर यांची उपस्थिती लाभली होती. तसेच या ठिकाणी अनेक नागरिकांना आयुष्यमान कार्ड वितरित करण्यात आले. या आरोग्य शिबिरात दंत तपासणी, नेत्र तपासणी, बीपी शुगर तपासणी तसेच इतर आजारावरती तपासणी गरजू रुग्णांची करण्यात आली. या शिबिरात प्रगती नीलपत्रेवार यांच्या सहकार्याने विविध तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली होती. या शिबिराचा सोनखेड परिसरातील अनेक गरजू रुग्णांनी लाभ घेतला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अशोक मोरे यांच्यासह अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. तसेच यावेळी आमदार बालाजीराव कल्याणकर, आनंदराव बोंढारकर, अशोक मोरे, श्याम वानखेडे यांच्यासह उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नांदेड या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने जे सोनखेड येथे महाशिबिर कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे आणि आमचे लाडके जिल्हा प्रमुख आनंदराव बोंढारकर यांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे आणि आमची इथले सोनखेडचे तालुका प्रमुख अशोक मोरे यांचे त्याच्यावर देखरेख नियोजन बद्ध त्यांनी त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांना खूप खूप माझ्या मतदारसंघाकडून, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून आणि माझ्याकडून साहेबाला शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम एवढा सुंदर चांगला आयोजन आमच्या जिल्हा प्रमुखांनी केलेलं आहे. खरंच मी जिल्हा प्रमुखचं आणि त्यांच्या सर्व तालुका प्रमुख पदाधिकाऱ्यांचं कौतुक करतो. हा पहिला माझ्या मतानं हा फर्स्ट कार्यक्रम एवढा मोठा महाशिबिर आयोजन म्हणजे पूर्णच ठेवलं दक्षिण मतदारसंघामध्ये आयोजित केलेलं आहे. याच्या शिबिरामध्ये दाताची तपासणी, पूर्ण आरोग्याची तपासणी, नेत्राची तपासणी, रक्त तपासणी, BP sugar, स्त्री रुग्ण असे एक मोठा ह्या कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लागो अशी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सोनखेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याचं आयोजन आमचे तालुका प्रमुख अशोक मोरे यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी त्याचं आयोजन केलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघत असाल बरेचसे पेशंट या ठिकाणी इथं येऊन आरोग्य शिबिराचा लाभ त्या या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. आताच आपण बघितलं असेल, आमच्या नील पत्रेवार मॅडम यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या शिबिरासाठी सर्व डॉक्टर्सची टीम या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज जिल्ह्यामध्ये साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आता थोड्या वेळाखाली मी नांदेड उत्तरमध्ये कार्यक्रम करून आलेलो आहे. जिल्ह्यामध्ये बाबूराव कदम असतील, उमेशजी मुंडे असतील, आमदार बालाजीराव कल्याणकर असतील, यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम जिल्ह्यामध्ये ठेवलेले आहेत. आमचे खासदार हेमंतभाऊ पाटील यांनी सुद्धा हिंगोली लोकसभेमध्ये मोठमोठे शिबिर या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले आणि मोठ्या प्रमाणामध्ये साहेबांचा वाढदिवस हा लोकमुक्त असा असावा असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून आज सर्व पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून जनसेवेचं एक पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे आणि त्या माध्यमातून जनतेची सेवा या शिबिराच्या माध्यमातून केलेली आहे.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड दक्षिण शिवसेना जिल्हाध्यक्ष आनंदजी बोंढारकर साहेब व तालुका जिल्हाध्यक्ष मोरे साहेब यांनी जो आज आरोग्याचं शिबिर इथे ठेवलेलं आहे ते खरंच एक कौतुकास्पद आहे. आपण वाढदिवस बरेच साजरे करतो, पण हे जे महत्त्वाचा जो टप्पा आहे आरोग्याचा तो जनतेपर्यंत कसा पोहोचवावा हे काम त्यांनी केलेलं आहे. मला वाटतं की आज ही टीम इथे बोलवलेली आहे, हे कुठली टीम आरोग्याची बोलवायची असेल म्हणजे काही लगेच ताबडतोब मिळत नाही, पण बोंढारकर साहेबांनी लगेच एक महिन्यापासून त्यांनी आम्हाला फोन करून कॉन्टॅक्ट करून एवढे सगळे टीम आपल्याकडे आज उपलब्ध झाले आहे, ज्याच्यामध्ये आपण आरोग्य शिबिर ठेवलं आहे आणि सगळं रोगनिदानसुद्धा ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण आपल्याकडे आज डेंटल चेकअप आहे आणि डेंटलची तपासणीसुद्धा आहे आणि स्त्रीरोग तज्ज्ञ आले, बालरोग तज्ज्ञ आले, सर्जरीचे पण आलेले आहे, बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ आणि आपण आयुष्यमानचं कार्ड आणि डोळ्यांचे चेकअप आणि सगळ्या पेशंटला चष्म्यांचं सुद्धा वाटप आज बोंढारकर साहेबांनी यांच्यातर्फे केलेलं आहे. मला वाटतं खरंच आज जनतेचे जो आशीर्वाद आहे तो बोंढारकर साहेबांपर्यंत आणि मोरे साहेबांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि मी म्हणते आणि सगळ्यांची जी टीम आहे इथली शिवसेनेची, खरंच मी यांचे मनापासून कौतुक करते. धन्यवाद.
ठिकाणी आज महाराष्ट्राचे व आमच्या पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव भाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सर्व रोगदान शिबिर आयोजित केलं आहे. या शिबिराचं सर्व लोकांनी, जनतेनी या ठिकाणी लाभ घेण्यासाठी आम्ही आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला साथ देऊन सर्वांनी या ठिकाणी आलेत, त्याबद्दल सर्वांचं आभार.